नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अल्बेनिया या देशाने जगातील पहिल्या ए आयद्वारे समर्थित म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे समर्थित कॅबिनेट मंत्री नियुक्त केलेला आहे. तर त्या ए I cabinet मंत्र्याचं नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, डीएला किंवा डायला असं या ठिकाणी त्या पहिल्या ए I cabinet मंत्र्याचं नाव आहे. आणि या ठिकाणी कोणत्या देशाने हे या ठिकाणी पहिल्या ए आयद्वारे समर्पित या ठिकाणी कॅबिनेट मंत्री नियुक्त केला आहे? तर अल्बेनिया असं त्या देशाचं नाव आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. कोणता देश? अल्बेनिया देश. काय केलं आहे? ए आयच्या द्वारे कॅबिनेट मंत्री नियुक्त केला आहे. आणि त्या ए I cabinet मंत्र्याचं नाव काय आहे? डायला किंवा डीएला. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अडतीसावा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. लक्षात घ्या मला काय सांगायचंय. हे जे काय ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट आहे, हा रिपोर्ट नेमका काय सांगतो? सोप्या भाषेमध्ये सांगतो. जे काय वर्क फ्रॉम होम कल्चर आहे याची अडॅप्शन या ठिकाणी कोणकोणत्या देशामध्ये सर्वाधिक आहे याच्याबद्दल या ठिकाणी हे रिपोर्ट या ठिकाणी सांगतो सोप्या भाषेमध्ये. ज्या ठिकाणी अव्वल आहे जगामध्ये एक नंबरला स्पेन, दोन नंबरला नेदरलँड, तीन नंबरला आहे उरुग्वे, चार नंबरला आहे कॅनडा. अशाच प्रकारे एक न्यूज होती मागे भारतामध्ये, ती देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. काय होती न्यूज? तर भारतातील पहिले डिजिटल नोमॅड विलेज कोणतं आहे? तर सिक्कीम राज्यातील पाकयोंग जिल्ह्यातील याक्तेन गावामध्ये देश देशातील पहिले डिजिटल नोमॅड विलेजचे अधिकृत उद्घाटन करण्यात आलेलं आहे. याला स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा पॉईंट तुम्हाला विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे एखाद्या रिपोर्टमध्ये भारताच्या रँकिंगबद्दल. तर अशाच प्रकारे बाकीचे जे काही निर्देशांक असतील किंवा इंडेक्स असतील याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तरावा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये एक्केचाळीसावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तिसावा, वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये त्रेसष्टावा, जागतिक नवोन्मेष निर्देशांकमध्ये अडतीसावा आणि ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये देखील अडतीसावा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीसमध्ये सौदी अरेबिया आणि पाकिस्तान या दोन देशाच्या अंतर्गत झालेल्या धोरणात्मक परस्पर संरक्षण कराराचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे? मुख्य या ठिकाणी उद्देश काय म्हटलं तरी काय हरकत नाही. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एका देशावरील हल्ला हा दोन्ही देशांवरील हल्ला मानणे हा याच्या मागचा मेन या ठिकाणी फीचर आहे किंवा वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, याच्याबद्दल काही दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. सौदी अरेबिया आणि पाकिस्तानने ऐतिहासिक सामरिक परस्पर संरक्षण करारावरती स्वाक्षरी केली आहे, ज्यामध्ये दोन्ही देशांवरील हल्ला हा दोघांवरील हल्ला मानण्याचे वचन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दोहा येथे इस्रायली हवाई हल्ल्यानंतर आखाती प्रदेशामध्ये वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती हा करार करण्यात आलेला आहे. बरोबर, म्हणजेच या ठिकाणी एका देशावरती हल्ला झाला तर दुसऱ्या देशावरती देखील हल्ला झाला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे या कराराच्या अंतर्गत. ठीक आहे, सौदी अरेबियाबद्दल एक्स्ट्रा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे जी की भारताच्या संदर्भात आहे. सौदी अरेबिया हा भारताचा चौथा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश आहे, तर नवी दिल्ली रियाधचा दुसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदारी देश आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, I N S Rajali हे कोणत्या राज्यामध्ये स्थित भारतीय नौदलाचे हवाई तळ आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I N S Rajali हे तमिळनाडू राज्यामध्ये स्थित भारतीय नौदलाचं हवाई तळ आहे. दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. I N S Rajali हे तमिळनाडूतील अरक्कोनम जवळील भारतीय नौदलाचे हवाई तळ आहे, जे अकरा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी कार्यान्वित झालं आहे. हे चेन्नईपासून ऐंशी किलोमीटर पश्चिमेस बावीसशे एकरवरती पसरलेलं आहे आणि चार हजार सातशे कर्मचाऱ्यांसह सर्वात मोठे आणि सर्वात आधुनिक नौदल हवाई तळ आहे. येथे आशियातील सर्वात लांब लष्करी धावपट्टी देखील आहे आणि ते ऑपरेशन्स आणि प्रशिक्षण दोन्हीसाठी उपयुक्त आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पर्याय क्रमांक बी तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत I N S Rajali हे या ठिकाणी या राज्यामध्ये स्थित असलेलं भारतीय नौदलाचं हवाई तळ आहे.
तमिळनाडू, ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मिथुन मनहास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मिथुन मनहास असं त्यांचं नाव आहे. बी सी सी आयचे नवीन प्रेसिडेंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. लक्षात घ्या, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन झालेल्या नियुक्त्यांवरती चर्चा करूया. I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरलपदी T C A Kalyani, S S B सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक संजय सिंघल, I A F देखभाल प्रमुख म्हणून संजीव घुरतिया, खाण मंत्रालयाचे सचिव म्हणून पियुष गोयल, नवीन उपराष्ट्रपतीपदी सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष Vishwas Patil, Association of Mutual Funds in इंडियाचे अध्यक्ष संदीप सिक्का, एन एस सीचे नवीन अध्यक्ष इजेंती श्रीनिवास, अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन संचालक प्राचार्य प्रदीप कुमार प्रजापती आणि बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष मिथुन मनहास असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, Adamya class F P V म्हणजेच फास्ट पेट्रोल वेसल्स मधील पहिले जहाज I C G S Adamya कोणत्या बंदरावरती कार्यान्वित झालेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पारादीप बंदर. लक्षात घ्या, पारादीप बंदर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एकावन्न मीटर लांबीचे हे जहाज गोवा शिपयार्ड लिमिटेडने आत्मनिर्भर भारत अंतर्गत साठ टक्क्यापेक्षा जास्त स्थानिक सामग्रीसह स्वदेशी बनावटीचे आहे. भारताच्या सागरी हितांचे रक्षण करण्यासाठी I C जी क्षेत्र ईशान्य अंतर्गत I C G S Adamya Paradip येथे तैनात असेल. उत्कृष्ट हाताळणीसाठी स्वदेशी कंट्रोलेबल पिच प्रोपेलर्स आणि गिअरबॉक्सेस असलेले हे पहिले जहाज आहे. त्याच्यामुळे हा या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अफलाटॉक्सिनच्या चिंतेमुळे कोणत्या देशाने या ठिकाणी भारतातून शेंगदाण्याची आयात थांबवलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशाच्या चिंतेमुळे? अफलाटॉक्सिनच्या चिंतेमुळे. हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि अफलाटॉक्सिन हे काय आहे? हे एस्परगिलस फ्लेवस आणि एस्परगिलस पॅरासिटिकस या बुरशींपासून तयार होणारे विषारू विषारी संयुगे आहेत, जे यकृताच्या कर्करोगाशी आणि आरोग्य धोक्यांशी जोडलेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर कोणत्या देशाने भारतातून शेंगदाण्याची आयात थांबवली आहे? तर इंडोनेशिया देशाने. इंडोनेशिया अध्यक्ष आहेत प्रबोवो सुबियांतो, राजधानी आहे जकार्ता, चलन वापरलं जातं इंडोनेशियन रुपिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दरवर्षी जागतिक अल्झायमर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक अल्झायमर दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश अल्झायमर रोग आणि इतर प्रकारच्या स्मृतिभ्रंशाबद्दल जागरूकता वाढवणे, या आजारांशी संबंधित गैरसमज दूर करणे आणि बाधित लोकांसाठी सहानुभूती व पाठिंबा वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे तर लिहून घ्या, ask about dementia, ask about Alzheimer's अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, Bharat F A O blue port प्रकल्पासाठी निवडलेल्या पायलट पोर्टपैकी कोणते समाविष्ट नाही? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पारादीप, जे की ओडिसा अंतर्गत स्थित आहे. हे या ठिकाणी Bharat F A O blue port प्रकल्पासाठी निवडलेल्या पायलट पोर्टपैकी हे या ठिकाणी याच्यामध्ये समावेश नसणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जागतिक दर्जाचे ब्लू पोर्ट विकसित करण्यासाठी भारताच्या मत्स्य व्यवसाय विभाग आणि अन्न आणि कृषी संघटनेने तांत्रिक सहकार्य कार्यक्रमावरती स्वाक्षरी केली आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट माशांच्या बंदरांना स्मार्ट, शाश्वत आणि समावेशक ब्लू पोर्टमध्ये अपग्रेड करणे आहे, ज्यामुळे आर्थिक वाढ आणि पर्यावरणीय संरक्षणाला चालना मिळेल. तर पर्याय क्रमांक ए पॅरादीप ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता ओडिसाबद्दल देखील चर्चा करून जाऊया. स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस, मुख्यमंत्री मोहन चरण माझी, राज्यपाल हरिबाबू कंभमपती, राजधानी भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, मेघा इंजिनिअरिंगला भारतातील पहिल्या खाजगी धोरणात्मक पेट्रोलियम रिझर्व्हच्या बांधकाम आणि व्यवस्थापनासाठी किती किमतीचा कंत्राट मिळालेला आहे, कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सत्तावनशे कोटी. किती? पाच हजार सातशे कोटी रुपयाचा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. कशासाठी? तर मेगा इंजिनिअरिंगला भारतातील पहिल्या खाजगी धोरणात्मक पेट्रोलियम रिझर्व्हच्या बांधकाम आणि व्यवस्थापनासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरलेला आहे? पर्याय क्रमांक सी पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुदुचेरी हा या ठिकाणी पहिला युनियन टेरिटरी, पहिला केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या संस्थेने पी एफ ट्रॅकिंगच्या सोप्या पद्धतीसाठी पासबुक लाईट ही नवीन सुविधा फॅसिलिटी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी ई पी एफ ओ. आणि ई पी एफ ओ चा फुल फॉर्म काय? Employees provident fund organisation. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी या वैशिष्ट्याच्या लॉन्चची घोषणा केली. नवीन प्रणालीसह खात्याच्या तपशिलांचा सारांश थेट मुख्य ई पी एफ ओ वेबसाईटवरती या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात येणार आहे. शेवटचा प्रश्न, अर्शदीप सिंगने कोणत्या खेळाडूला बाद करून त्याचा शंभरावा टी ट्वेंटी विकेट घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए विनायक शुक्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? पंचेचाळीसावा, अडतीसावा, एकोणपन्नासावा की चोपन्नावा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.